तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या भाऊच्या चॅनल मध्ये. शुभ सकाळ. आज बर्थडे असल्यामुळे ब्लॉग बनवत आहे आणि आता आलोय गाडी धुण्यासाठी. हे बघा, हे भाऊ आहे, गाडी धुण्यासाठी आलोय. आता वॉशिंग वाले येतोच आहे एवढ्यात. गाडी धुवू आणि जाऊ लवकरच, बाहेर जायचंय. दोन व्यक्ती आहेत सोबत आपल्यासोबत, दोन व्यक्ती घेऊन जायचं. ते बघाल तुम्ही पुढे कोणत्या व्यक्ती आहेत त्या. चला तर भेटू आपण. काका आलेले आहेत, तर आता लवकरच करतील ते. आताच आले तर थोडी साफसफाई करतायत, लवकरच करतील गाडी साफ. तर गाईज, आता चाललोय घरी. आता जाऊ लवकर, पेट्रोल वगैरे टाकतो, आता फील करतो आणि जातो लवकरच घरी. हे बघा, पेट्रोल वगैरे टाकतोय आता आणि जातो लवकरच घरी. तुम्हाला म्हणलं होतं दोन स्पेशल व्यक्ती आहेत, तर हे बघा दोन स्पेशल व्यक्ती. हे बघा, हे एक आणि हा. आणि आपण आज जे कपडे घातलेत ते बघा तुम्ही नक्की. हे बघा.
हा, जसं की आज माझ्या दादाचा बर्थडे, सो आम्ही चाललो शंकर महाराजांच्या मठामध्ये. सो चला भेटूयात.
तर गाईज, आता आलेलो आहे आपण शंकर महाराजांच्या मठामध्ये. हे बघा. आता पाय वगैरे धुवून जाऊ आतमध्ये. मस्त अशी सजावट वगैरे केलेली आहे, तर बघू शकता तुम्ही.
स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
दर्शन घेऊन झालेलं आहे. आता प्रसाद घेण्यासाठी आलेलो आहे. चांगला प्रसाद असतो. तर गाईज, आता प्रसाद खाऊन झालेला आहे आणि इथे एक चांगलं आहे की प्रसाद खाऊन झाल्यावर इथली जी वाटी असते आणि ते धुवून ठेवायला लागतं. ते खूप छान आहे. सगळे जण वाटी धुवून ठेवतात, ते भारी आहे, एकदम मस्त आहे. आणि आता आता जाणार आहे का आपण अशा ठिकाणी, बघू देतो. तुम्हाला इथलं वातावरण कसं वाटतं ते तुम्ही कमेंट करा, नक्की कमेंट मध्ये करा. चला तर जाऊया आता अशा एक ठिकाणी जाणार आहोत. चला तर. तर ताई आता घेऊन जाणार आहे पुण्याच्या व्हायरल अशा एक फूड फूड खाण्याच्या ठिकाणी. तर चला जाऊया. तर गाईज, आता आपण आलेलो आहे पुण्याच्या व्हायरल अशा ठिकाणी. हे बघा, तुम्हाला बघूनच समजेल, सागर ज्यूस सेंटर. आपण आलोय स्ट्रॉबेरी बाउल खायला. तर चला, मी तुम्हाला दाखवतो स्ट्रॉबेरी बाउल.
मित्रांनो, तर आता आपल्याला आलेलं आहे स्ट्रॉबेरी बाउल. हे बघा, दिसायला एकदम मस्त दिसतंय. आता खाऊन बघू. खाऊन झाल्यावर मी तुम्हाला सांगतो कसं आहे. मग मी तुम्हाला सांगतो तुम्ही या नक्की का नाही. आता मित्रांनो, तर आता मँगो स्मूदी मागवले. हे बघा, हे पण एकदम छान लागतं म्हणून हे पण घेतलं. तर काही आता आपण खाल्लेले आहे स्ट्रॉबेरी बाउल आणि मँगो स्मूदी पण खाल्लेली आहे. तर स्ट्रॉबेरीची टेस्ट एवढी भारी होती, तर तुम्ही नक्की येऊन भेटा आणि मला कमेंट करा की कशी होती म्हणून. आणि मँगो स्मूदी पण भारी आहे. आणि तुम्हाला जर प्राइस जाणून घ्यायची असेल तर कमेंटमध्ये करा, मी कमेंटला नक्की रिप्लाय करेन. आणि सबस्क्राईबही करा. तर मित्रांनो, अर्धा दिवस तर आपला गेलेला आहे. आता फोटो काढण्यासाठी थांबलो होतो, 2-3 फोटो काढलेत. घरी जाऊन बघू आता फोटो कसे आलेत. तर आता घरी चाललोय. घरी जाऊन थोडासा आराम करून परत संध्याकाळी काहीतरी नियोजन असेल थोडंफार तर बघू आपण. आणि आता इथलं थोडं वातावरण मी तुम्हाला दाखवतो, बघा ते.
तर मित्रांनो, आता तुम्ही माझ्या मागे बघतच असाल, आता आपण आलोय बिर्याणी खायला. या दोघांना भूक लागले, तर बिर्याणी खाण्यासाठी आलोय. तर चला बिर्याणी खाऊ आणि मग जाऊ घरी. घरी जायचंच प्लॅन होता, पण यांना भूक लागली, त्यामुळे मग बिर्याणी खायला आलो. व्हेज खाणार आहे, कारण की आता मार्केट चालू आहे, त्यामुळे व्हेजच खाणार आहे आपण. तर चला. तर आता आपण आलेलो आहे घरी. तर संपलं आहे आपलं आता सगळं. आता बाकीचं जे काही संध्याकाळचं होईल ते आपण पुढे बघूच. तर आता घरी जाऊन जरा आराम करतो. खाऊन वगैरे तर आलोय आपण, घरी जाऊन आराम वगैरे करू. तर नमस्कार मित्रांनो, आता एका मित्राने फोन करून, मित्र म्हणजे सगळे भाऊच आहेत आपले, तर मित्रांनी फोन करून बोलवलं, तर आलोय आता. आता बघू काय होतंय, दाखवतो तुम्हाला.
तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहे ताईकडं. तर पहिले ताईकडेच यायचं होतं, पण मित्रांनी फोन केला होता, तिथं जवळच असल्यामुळे तिथं गेलो आपण पहिले. तर आता ताईकडे आलो आपण.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
तर नमस्कार मित्रांनो, आपण आता डायरेक्ट 12:30 वाजलेत. दाखवतो मी तुम्हाला, एक मिनिट, एकच मिनिट, दाखवतो मी तुम्हाला. 12:30 वाजलेत, घड्याळात घड्याळ आहे पण दाखवू शकत नाही. हे बघा, 12:44. यावेळेस आपण व्हिडिओ शूट करतोय. तर मी यापुढे काही व्हिडिओ बनवलेत नाहीत अगोदरचे, फक्त कटिंगचे व्हिडिओ केले, ते मी टाकतो, तुम्ही नक्की बघा ते. आणि तुम्ही मला गाडीवर हेल्मेट न घालताना बघितला असेल तर मी घालायची सवय लावतोय हळूहळू, लॉंग रूटला वगैरे घालतोय. म्हणजे आत्ता काही व्हिडिओ बनवल्या नाहीत, ही पहिलीच व्हिडिओ आहे. तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट तर नक्कीच करा. आणि आपली गाडी कशी वाटते तुम्ही मला नक्की सांगा. आणि बाकी काय नाही, चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. पुढे आपण काहीतरी इंटरेस्टिंग, काहीतरी नवीन घेऊन येऊ. तर तुम्हाला काही वाटलं असेल तर नक्की कमेंट करा. तर चला, गुड नाईट मित्रांनो, भेटू पुढे नक्कीच. गुड.